नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकावरील किडींची ओळख, त्याचबरोबर नुकसान व्यवस्थापन कसं करावं, कीटकनाशकाचे स्प्रे घेत असताना NPK खतं, टॉनिक, मायक्रोन्युट्रियंट, बुरशीनाशकं कोणती आणि किती मिक्स करून फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तूर हे पीक खरीपमधलं पीक असलं तरी रब्बी हंगामात पक्व होत असल्यामुळं या पिकावर खरीप आणि रब्बी हंगामातील किडी आढळून येतात. तूर पिकावर किडींचा अटॅक झाला तर फुलं, पानं, शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये परिणाम होऊन तूर पिकाचं नुकसान होत असतं. तूर पिकावर वाढीच्या अवस्थेनुसार वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होत असतो. त्यामुळं किडीची ओळख करून त्यावर काय उपाययोजना कराव्या हे आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कळ्या, फुलं आणि शेंगांवरील किडी कोणत्या आहेत? तर तुरीवरील हेलिकोवर्पा अळी ही महत्त्वाची प्रमुख कीड या तूर पिकावर असते. तुरीवरील शेंगा पोखरणारी अळी म्हणजेच हेलिकोवर्पा या नावानं ओळखली जाते. शेतकरी मित्रांनो, ही एक बहुभक्षी कीड असून 181 प्रकारच्या पिकांवर आपली उपजीविका करत असते. शेंगा पोखरणारी एक अळी साधारणपणे 7 ते 16 शेंगांचं नुकसान करते. पूर्ण विकसित अळी प्रामुख्यानं पोपटी रंगाची असून यात विविध रंगछटा सुद्धा आढळून येतात. शरीराच्या बाजूवर तुटक करड्या रेषा असतात. शेतकरी मित्रांनो, हेलिकोवर्पा ही जी अळी आहे ही अळी तूर पिकावर कशा प्रकारे नुकसान करते? तर अळी लहान असताना पानावर तर पीक फुलोऱ्यावर असताना कळ्या, फुलं, शेंगांवर आक्रमण करते. ही अळी शेंगावर अनियमित आकाराचे छिद्र पाडून अर्धी आत अर्धी बाहेर राहून शेंगातील परिपक्व त्याचबरोबर अपरिपक्व दाणे खाते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तूर पिकावर 2 नंबरची जी कीड असते ती आहे शेंगावरील माशी. शेतकरी मित्रांनो, या किडीची ओळख पांढऱ्या रंगाची बारीक गुळगुळीत असते. अळीला पाय नसतात. शेंगांच्या बाह्य निरीक्षणावरून आपल्याला कळत नाही की आपल्या पिकावर अळीचा अटॅक झालेला आहे. पूर्ण विकसित अळी कोशावस्थेत जाण्यापूर्वी बाहेर पडण्यासाठी शेंगेला आतून बाहेर छिद्र करते. त्यावेळी आपल्याला कळतं आपल्या पिकावर या शेंगमाशीचा अटॅक झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकावर शेंगमाशी कशा प्रकारे नुकसान करते? तर तुरीवरील शेंगा पोखरणारी अळी नंतर शेंगमाशी तुरीचं सगळ्यात जास्त नुकसान करते. शेतकरी मित्रांनो, शेंगमाशीची अळी शेंगेच्या आत राहून दाण्यांवर उपजीविका करते.
त्याचबरोबर ही अळी शेंगातील दाणे अर्धवट कुरतडून या खात असल्यामुळं दाण्याचं फार नुकसान होतं, उत्पादनामध्ये लक्षणीय घट येते. शेतकरी मित्रांनो, तूर पिकावरील 3 नंबरची प्रमुख कीड आहे तुरीवरील पिसारी पतंग. शेतकरी मित्रांनो, या किडीची ओळख अळी हिरवट रंगाची, मध्यभागी फुगीर आणि दोन्ही टोकांकडे निमुळती होत गेलेली असते. पाठीवर काटेरी लव असलेली असते. कोश दिसायला अळीप्रमाणे पण तपकिरी रंगाचा असतो. नुकसानीचा प्रकार जर पाहिला तर लहान अळी कळ्या, फुलं आणि शेंगांना छिद्र पाडून खाते. मोठी अळी शेंगांना छिद्र पाडून त्यातले दाणे खाते. ही अळी शेंगेच्या आत कधीच शिरत नाही. पीक फुलोऱ्यात असल्यापासून या अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. प्रौढ मादी पतंग पिवळसर रंगाची असते. उभट आकाराची अंडी शक्यतो पुंजक्यात, शक्यतो झाडाच्या शेंड्यावर घातली जातात. अळी 14 mm लांब असून हिरवट पांढरा रंग असलेली, शरीराच्या दोन्ही बाजूस काळी ठिपके असलेली असते. कोशावस्था चंदेरी रेशमी जाळ्यांनी विणलेली अवस्थेत जमिनीत आढळते. जास्त आर्द्रता असलेल्या भागात या किडीचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. ही अळी पाते, फुलकळ्या आणि शेंगा एकत्र करून गुच्छ तयार करते आणि वाढणारे कोवळे शेंडे ती पाने शेंगा एकमेकाला चिकटल्यामुळं शेंगाचं प्रमाण कमी होऊन शेंगाचं उत्पादन कमी होतं. शेतकरी मित्रांनो, या 3 प्रकारच्या अळीवर्गीय किडींचं आपल्या तूर पिकावरती आक्रमण होत असतं. या किडींचं आक्रमण होऊ नये म्हणून आपण स्प्रे केला पाहिजे. त्याचबरोबर काही लक्षणं दिसली तरी पण आपण स्प्रे केला पाहिजे आणि अटॅक झाला तरी पण आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपलं काम करायचं आहे तूर पिकामध्ये प्रति एकर क्षेत्रामध्ये 8 ते 10 पक्षी थांबे आपल्याला उभे करायचे आहेत, जेणेकरून पक्षी त्या पक्षी थांब्यावरती बसतील आणि ज्या ठिकाणी आळ्या दिसतील ते वेचून ते ठार करतील. त्यामुळे सुद्धा आपलं नुकसान बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होऊ शकतं. त्याचबरोबर आपण दुसरा एक उपाय साधा सिंपल करू शकता. आळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असल्यास तुरीच्या झाडाखाली पोतं टाकायचं आहे, झाड हलवायचं आहे, त्यामुळं झाडावरील अळ्या पोत्यावर पडतील आणि त्या गोळा करून नष्ट करायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकाची पहिली फवारणी करायची आहे. आपण पहिल्यांदा शेंडा खोडल्यानंतर या ठिकाणी आपण फवारणी करू शकता. NPK विद्राव्य खत 19 19 19 हे 100 ग्रॅम अधिक मायक्रोला RCF कंपनीचं 40 मिली अधिक साफ बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक, अंडीनाशक आणि अळीनाशक आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण तूर पिकाला दुसरी फवारणी देत असतो, तर दुसरी फवारणी फुलं सुरू झाल्यानंतर किंवा फुलांमध्ये आपल्याला देणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG हा टेक्निकल कंटेंट असलेलं प्रोक्लेम या नावाने बाजारामध्ये हे कीटकनाशक आपल्याला मिळू शकतं किंवा इतर नावाने मिळालं तरी आपण घेऊ शकता. घटक मात्र इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG हा ध्यानात ठेवा. आपण हे कीटकनाशक 6 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे किंवा हे नाही मिळालं तर आपण फ्लुबेंडामाइड हा घटक असलेलं फेम हे कीटकनाशक या ठिकाणी वापर करू शकता, 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी. हे पण नाही मिळालं आपल्याला या ठिकाणी कोराजन आपण वापर करू शकता. क्लोरॅन्ट्रिलिप्रोल 18.5% हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक आपण या ठिकाणी वापर करू शकता. कोराजन वापरत असताना 5 ते 6 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या तिन्हीपैकी एक कीटकनाशक आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर भरपूर फुलधारणा व्हावी किंवा फुलांचं शेंगेमध्ये रूपांतर व्हावं, फुलगळ होऊ नये यासाठी आपण या ठिकाणी बायर कंपनीचं ॲम्बिशन हे टॉनिक घेऊ शकता. यामध्ये ॲमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि मायक्रो न्यूट्रियंट्स असतात. 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. याच्या माध्यमातून भरपूर फुलधारणा होणार आहे, त्याचबरोबर भरपूर फुटवासुद्धा होणार आहे, फुलगळ होणार नाही. त्याचबरोबर प्रत्येक फुलाचं शेंगामध्ये रूपांतर होईल, दाना टपोर आपल्याला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बायर कंपनीचं ॲम्बिशन हे टॉनिक नाही मिळालं तर आपण इफको कंपनीचं सागरिका हे टॉनिक घेऊ शकता. 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. सागरिका हे टॉनिक समुद्री शेवाळापासून बनवलेलं टॉनिक आहे. हे शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाला खूप चांगला रिझल्ट देतं. फुलांच्या अवस्थेत, वाढीच्या अवस्थेत, शेंगा पक्व होताना आपण 3 फवारण्या घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुलं भरपूर काढण्यासाठी आणि फुटवा होण्यासाठी 12-61-0 आपण या ठिकाणी 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. किंवा आपल्याला फुलगळ होऊ नये, फुलांचं शेंगेमध्ये रूपांतर व्हावं, दाना टपोरा व्हावा यासाठी आपण 05234 हे 100 ग्रॅम मिक्स करून फवारणी करू शकता. दोन्हीपैकी एक आपण आपल्या सिच्युएशननुसार या ठिकाणी NPK विद्राव्य खत मिक्स करू शकता. त्याचबरोबर आपण ॲम्बिशन हे टॉनिक वापरलं नसेल तर आपण सागरिकाबरोबर RCF कंपनीचं मायक्रोला हे टॉनिक या ठिकाणी 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. मायक्रोलामध्ये सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, त्यामुळे आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी साफ 22 टीन किंवा M45 या तीनपैकी एक कोणतंही बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. याच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगला रिझल्ट आपल्या तूर पिकावर पाहायला मिळेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दाण्याची पक्वता, दाणे टपोरी व्हावे यासाठी आपण 05234 100 ते 125 ग्रॅम, त्याचबरोबर मायक्रोला 40 मिली अधिक आपण सागरिका हे टॉनिक 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. याच्या माध्यमातून आपल्या तूर पिकाच्या शेंगाचा दाणा जो आहे तो खूप चांगला टपोरा मिळणार आहे. यामुळं आपल्याला उत्पन्नामध्ये एकंदरीत भरघोस वाढ झालेली दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करा. आपल्याला संपूर्ण पिकावरती जरी या पद्धतीनं करायचं नसेल, जर समजा आपल्याकडे 4 एकर क्षेत्र तुरीचं असेल तर फक्त अर्धा एकर क्षेत्रावरती आपण या पद्धतीनं करून पहा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला खूप चांगला रिझल्ट या फवारणीच्या माध्यमातून मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणत्याही कंपनीची ॲड करत नाही, त्यामुळं आपल्याला ज्या कीटकनाशकं, विद्राव्य खतं, त्याचबरोबर कीटकनाशकं, बुरशीनाशकं, मायक्रोन्यूट्रिएंट्स जे टॉपचे बाजारामध्ये उपलब्ध आहेत तेच आपण या ठिकाणी शिफारस करत असतो. त्यामुळं आपल्याला खूप चांगले रिझल्ट हे येत असतात.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.